नमस्कार. लास्टचा जो व्हिडिओ बघितला त्याचाच पार्ट टू आहे. गौरी ओवसाचा आम्ही बनवलेला आहे, तर नक्की बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पनीरची भाजी होते आणि इथे बाय भाकरी करते. हे बघा, इथे बाय बाय मी बाय म्हणजे माझी बारकी बहीण आणि मम्मी कपडे धुते आणि इथे ईशान आले सुसू करायला. आणि इथे पनीर फ्राय करून घेते मी भाजीसाठी आणि बाईने मसाला करून ठेवले आणि सुहानाचा पनीर मसाला पण टाकणार आहे आणि कांदा ह्याचा कांदा टोमॅटोची प्युरी पण केलेली आहे, ते पण ते पण घालणार आहे. आणि आरतीला जायचे, आरतीसाठी मी न गव्हाच्या पिठाचे मोदक आणले, तळणीचे मोदक, तर ते दाखवायचे प्रसादीला आज. आणि काल गुलाबजामुन केलेले. बाईचे भाकरी मस्त अशा पातळ असतात आणि फुगतात पण लई. भाकरी भाकरी पनीरची भाजी, संध्याकाळी मुगाची भाजी असणार आहे. मुगाला मोड नाही आले म्हणून तर आता पनीरची भाजी करते. पनीर मस्त फ्राय करून घ्यायचे आणि भाजी करायची. ते बघा भाकरी कशी आता टम्म फुगून येईल वरती. ते बघा भाकरी कशी फुगली, भाकरीला आलाय राग. <laughs> मस्त टम्म काटोकाट फुगली भाकरी अशी. इथे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण याची पेस्ट केलेली आहे बाईनी. कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे पनीर भाजून घेतलेलं आहे आणि लाईट गेली इथे. इथे कढईत तेल घेते. आता सगळे जे मसाले आहेत ते एक एक करून घालायचे आणि पनीरची भाजी तयार करायची. टिक्का मसाला आहे तो मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे कांदा टोमॅटो प्युरी केली आहे, जिऱ्याची फोडणी दिली आणि कढीपत्ता चांगलं परतून घ्यायचं आहे आणि मग तिखट मसाला आणि हळद घालायची घातलेली आहे, कोथिंबीर वगैरे सर्व. हे बघा पनीर आणि काजूची भाजी. आणि इथे उद्यासाठी भाकरीच्याच तव्यात कांदा वगैरे परतून घेते म्हणजे मसाला करण्यासाठी. इथे मोदक केलेले आहेत तर ते घेते प्रसादिकासाठी. इथे एकवीस मोदक दिलेले आहेत.
भेंडी
ही भेंडीची फुले आहेत, रानभेंडी. आरतीची तयारी झालेली आहे.
इथं काकी भाकऱ्या करते, चुलीवरच्या भाकऱ्या. इकडे सोयाबीनची भाजी आणि चुलीवरची भाकरी खातोय आणि मग आरतीला जायचे. काय झाले, आरतीला जायचंय. पाऊस पडतोय रिमझिम. चला, काकी जेवण बनवते.
तू इथं बस, बघा तुला बघायला ना मग.
हा हिचा काढलेला
ऐ.
वरच आतमध्ये
हा गेला.
थोडेसेच करतोय, जास्त नाही करत.
ए बाबा, बघतोय ना, थांब ना जरा.
इथे आप्पा आहेत, चार मामा आणि दोन भाचे असे आहेत. हे नडगावच्या बहिणीचा मुलगा आहे अर्णव आणि हे सर्वजण डान्स करतेत, मस्त असं नाच करतेत आहे. तर भरपूर अशी मज्जा केली. आणि संध्याकाळचा नाश्ता इथे शेव आणि बुंदी आणि चिप्स होते श्यामदादाकडून. प्रत्येक दिवशी कोणा ना कोणाकडनं नाश्ता असतो.
बघ तुला.
इथे गौरी वर्षाच्या दिवशीचा सकाळचा ना देवाला प्रसादी दाखवण्यासाठी शिरा बनवलेला, मुगाची भाजी बनवली. गौरी वर्षाच्या दिवशी व्हेज जेवण बनवलेलं, आमटी बनवलेली मुगाची आणि तुरीची मिक्स, बटाट्याच्या कचऱ्या केलेल्या आणि भात आणि वडे. वडे मम्मीला बनवायचे होते, तर मम्मी बोलली तुम्ही येईपर्यंत मी वडे बनवून ठेवते, तुम्ही चांड्यावरून जाऊन या म्हणजे सासरी. आणि नंतर मग हे केलं, बाईने इथं मम्मीचा आणि तिचा वंशाचा सूप भरलेला आणि सूप भरून मग बाय बाई सूप भरला नाही. नंतर मग आम्ही निघालो. इकडे आरती चाललेली. इथे मोठा दादा पनवेलला राहतोच, विक्रम दादा, तर तो आलेला, तर त्याची आरती आम्ही सर्व आरती घेतली. आणि नंतर मग इथे बाय, श्रावणी, वहिनी, मोठी वहिनी, तर आरती सर्व झाली. त्याच्यानंतर मग आम्ही वडे, चुलीवरचे वडे मस्त असे टम्म फुगलेत, सण करते काकी. इथं फेण्या आणि पापड तळलेत आणि इथं काकी आता बघा वडा सोडते.
हे बघ, नाही आम्ही नॉनव्हेज नाही खाईत, आम्ही व्हेज खातो. आम्ही मुगाची भाजी, बटाट्याची भाजी, आमटी, श्रीखंड ते आम्ही हे केले. हे बघा काकी, काकीचे वडे फेमस आहेत हा. काकी मस्त का कधी पण एका तासामध्ये जरी ठेवलं ना पीठ तरी काकीचं वडं फुगतात ते. आता एवढं वडं केले नाही टोपभर, हे बघा आता एवढी जण जेवायचे. <laughs> चला आता नंतर भेटूया. सकाळचं जेवण वगैरे करून निघाली आहे सा सासरी गौरी ओवशासाठी. गौरी ओवसल्यानंतर मग परत मम्मीकडे येणार, जेवणार वगैरे आणि मग निघणार पनवेलसाठी. आणि इकडे खाली दाखवली तुम्हाला तर येता जाताना म्हणजे मग पहिले जाताना तर इथे ही रकमपट्टीचा परत रकमपट्टीमध्ये आम्ही आलेलो आहे खालच्या रस्त्याला. आणि इथे मम्मीने सूप वगैरे सर्व तयारी करून ठेवलेलं, म्हणजे माझ्या सासूने सर्व सूप वगैरे सजून ठेवलेलं, म्हणजे सर्व करून ठेवलेलं. आणि मी आली पटकन तयार झाली आणि मग हे करून घेतली साडी वगैरे घालून निघाली वंशासाठी. मम्मी अगोदरच गेलेली वरती ग गौरीच्या इथे, तर मी आली आणि माझी माझी तयारी करून मी निघाली. तर हे बघा इथे आता नि निघाली आहे. तर इकडे मस्त असं, आणि मम्मीने ना इकडनं झाडं वगैरे सर्व काढलं नाही, म्हणजे कापले नाही, नाही तर भरपूर अशी झाडं होती ते. आणि इथं आरती इथे मी आली आणि म्हणजे बा बायकांनी ओवसल्याशिवाय आरती होत नाही दुपारची. तर ओवसेपर्यंत एक दीड वाजला सर्वजणांनी. आणि का ओवसा पण होता ह्या वर्षी, म्हणून दुसरे जाव होती तिचा पण ओवसा होता, ती पण आली नव्हती. तर तोपर्यंत मी इकडे ओवसून घेतला गौरीला. पहिलं दूध आणि लाह्या, नंतर मग तांदूळ पाणी असं हे करायचं, नंतर मग सूप ओवसून घ्यायचा. एक त्यातला वाण असतो तो गौरीजवळ ठेवून द्यायचा, एक घरच्या देवाजवळ, एक तुळशीजवळ आणि एक म्हणजे आपल्या मिस्टरांना असं, आणि एक सासू सासऱ्यांना, असं पाच अशी वाणं होती. एक्स्ट्रा आपण भरू शकतो वाणं, तर मी काय भरली नव्हती, मला पाच ती बरोबर झाली ते. आणि इथे हळदी कुंकू लावलं मी ह्याला सुपाच्या ह्याच्यामध्ये. आणि आता मी इथे गौरी ओवसून घेते. हे सर्व व्हिडिओ प्रतीक भाऊने काढलेली, ते मस्त फोटो काढतात ह्याच्यामध्ये, म्हणजे कधी पण मी गेले तरी पण त्यांना सांगितलं फोटो काढायचे लगेच येतात आहे. आणि इकडे आमचा गणपती मस्त अशी सजावट केलेली आहे. गौरीची साडी वगैरे नेसवताना मी नव्हती इथे, मी काचल्याला होती म्हणजे मम्मीकडे, नाहीतर तुम्हाला दाखवलं असतं. पुढच्या वर्षी मस्त मजा करते, पुढच्या वर्षीला दाखवते मी गौरीला कसं सजवतात ते. आणि ते सर्व झालं. आणि अजून आमच्या बा शेडगे भावकीचे म्हण हे होते ते लेडीज होत्या, त्यांना अजून ओवसायचं होतं, अजून बाकी होत्या. आणि इथे मी फोटो वगैरे काढले. त्याच्यानंतर मग आरती झाली आणि आमचा गणपती बघा मस्त दिसते आणि गौर बघा एकदम भारी आहे. आणि इथे चांदीचा फूल पण केलेला, गेल्याच्या आदल्या वर्षी मोदक आणि चांदीचा हार ह्या वर्षाला म्हणजे.
साहिलची बायको ही तिने टाकलेला नाही, श्वेता. मम्मीकडे जायचंय, मम्मीकडून काय सामान घ्यायचंय आणि मग जायचंय पनवेलला. आता वाजले चार, निघेपर्यंत पाच वाजतील आणि मग तिथून डायरेक्ट पनवेलला. पनवेलला दादाचा गणपती असतो. मग संध्याकाळी जर तोपर्यंत पोहोचलो तर मग दादाच्या गणपतीच्या आरतीला जायचंय, ते तुम्हाला दाखवीन, नाहीतर मग उद्या सकाळी दादाकडे जाईल. इथे आम्ही व्हेज जेवण बनवलेलं, आमटी, मुगाची भाजी, बटाट्याची भाजी, श्रीखंड, वडे आणि पापड, भात. तर आम्ही व्हेजच बनवतो, म्हणजे गौरी ओवसाच्या दिवशी. नॉनव्हेज आम्ही बनवत नाही गौरी. आता वाजलेत पाच आणि आम्ही आता निघालोय आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे बघा, पावसाचं वातावरण झालंय. ढग चांगले ड-, डोंगर आहे ते काही दिसत नाही, ढगाने चांगले भरलेले आहेत. आणि आता ट्रॅफिक व्हायची सुरुवात होईल. आता गाड्या बघा सर्व चालल्यात आहे. तर थोडं उशीर झाला असता तर ट्रॅफिक लागली असते आम्हाला. आता आम्ही माणगावला म्हणजे अजून अर्धा तासामध्ये पोहोचू. कांदरपाळे आले आणि मस्त असं रस्ता आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि ईशान पाठी झोपलेला आहे, अंगावरची घेऊन अगदी झोपलेला आहे. तर आता आपण जाऊया पुढे. थांबलोय आम्ही, आता बघू, वाट बघतोय आम्ही. आम्ही डोसा वगैरे मागवलाय आणि चहा मागवले आहे ना येशू? येशूला चीज डोसा मागवलाय. घ्या चीज डोसा, कॉम्बो डोसा मागवलाय आणि हा एक मसाला डोसा. पोचलेलो आहे करंजाडेमध्ये, म्हणजे आमच्या घरापासून अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती. आता आम्ही घरी जाऊ आणि मग आराम, सगळं पॅकिंग वगैरे आणलेले कपडे सगळे हे करायचे आणि मग आराम करायचे. चला आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.